vanchit Bahujan आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांना लोकसभा निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरे जावे लागले. त्यानंतर त्यांच्यावर बरेच आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. तसेच त्यांनी आता एक्स हँडलवर एक पोस्ट केली आणि ती पोस्ट सध्या चर्चेचा विषय बनली आहे. नेमकं prakash ambedkar या पोस्टद्वारे काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत आघाडी न झाल्याने वंचित बहुजन आघाडीला स्वतंत्र निवडणूक लढवावी लागली. त्यामुळे congress पक्षाच्या समर्थकांनी vanchit bahujan aghadi पक्ष भाजपची बी टीम आहे असं म्हटलं आहे. आणि याचसोबत मग prakash ambedkar असं काय म्हणाले ते पाहूया की सोशल मीडियावर दररोज congress समर्थक माझ्यावर आणि वंचित बहुजन आघाडीवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप करतात. मी भाजपची बी टीम आहे का? मी त्याच प्रश्नांची वारंवार उत्तरे देऊन थकलो आहे. हा जातीय आरोप प्रत्येक भारतीय मुस्लिमाला विचारलेल्या प्रश्नासारखाच आहे. जसे की तुम्ही दहशतवादाच्या विरोधात आहात का? भारत किंवा पाकिस्तान क्रिकेट सामन्यात तुम्ही कोणाला सपोर्ट करता? असे म्हणत prakash ambedkar यांनी संताप व्यक्त केलाय. माझ्यावर भाजपची बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्यांचा युक्तिवाद नेमका काय आहे? ते म्हणतात की मी निवडणूक लढवतो म्हणून मी भाजपची बी टीम आहे. मला या लोकांना एकच विचारायचे आहे की मी निवडणूक का लढू नये? भारतात द्विपक्षीय व्यवस्था आहे का? congress समर्थकांना द्विपक्षीय व्यवस्था हवी असेल तर त्यांच्या जातीयवाद आणि हुकुमशाही धन्यांना लोकप्रतिनिधी कायदा 1950 बदलायला सांगा. जर मी भाजपची बी टीम आहे तर पैसा कुठे आहे? मी पुण्यात एका माफक 2 BHK फ्लॅटमध्ये राहतो. vanchit bahujan aghadi आणि माझ्या वैयक्तिक मालमत्तेची माहिती सार्वजनिक डोमेनमध्ये सुद्धा आहे. भाजपच्या ऑफर मी असंख्य वेळा नाकारल्या आहेत आणि हे सर्वांनाच माहिती आहे. माझ्यावर भाजपची बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्या नेत्यांनी आमच्या मुंबईतील एका कार्यालयात यावे. आमचे पार्टी ऑफिस तुमच्या भव्य आधुनिक बाथरूमपेक्षा सुद्धा लहान आहे. आमचा पक्ष सर्वसामान्यांकडून मिळणाऱ्या देणग्यांवर चालतो. फुले, शाहू, आंबेडकर आमच्या हृदयात आणि विचारात आहेत. माझ्यावर बी टीम असल्याचा आरोप करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत ते नेमकं हे कशाच्या आधारावर हा आरोप करताय असा सवाल आंबेडकर यांनी विचारलाय. संविधान वाचवण्याचे आणि दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम यांच्या हक्कांचे रक्षण करण्याचे काम महाराष्ट्रात आमच्यापेक्षा चांगले कोणीही करू शकत नाही असं आंबेडकरांनी म्हटलंय. आम्ही कोणत्याही बॉसला उत्तरदायी नाहीयेत. आम्ही फक्त आमच्या लोकांना जबाबदार आहोत. आम्ही कोणत्याही बाहुल्यांच्या तालावर नाचत नाही. आम्ही कोणाचे चमचे नाहीयेत. आम्ही स्वतंत्र आहोत आणि आमच्याकडे स्वतंत्र नेतृत्व असल्याचे आंबेडकरांनी म्हटले.
बाबासाहेबांचा काँग्रेसकडून दोनदा पराभव झाला, एकदा 1954च्या संसदीय निवडणुकीत आणि एकदा भंडारा पोटनिवडणुकीत. बाबासाहेबांच्या विरोधात इतकी विषारी आणि द्वेषपूर्ण मोहीम सुरू करण्यात आली की त्यांची प्रकृती सतत खालावत गेली आणि 2 वर्षांनी म्हणजे 1956 रोजी त्यांचे निधन झाले, असे prakash ambedkar यांनी सांगितलंय. त्यासोबतच ते असे म्हणाले की माझे नाव prakash ambedkar आहे. माझे आजोबा आपल्या देशाच्या संस्थापकांपैकी एक होते आणि त्यांनी स्वतंत्र, समता आणि बंधुता ही तत्वे लोकशाहीची मूलभूत तत्वे म्हणून स्थापित केली. मी आंबेडकरवादी आहे. मी माझे संपूर्ण आयुष्य वर्णद्वेष, भेदभाव आणि दडपशाहीने पीडित लोकांच्या राजकीय हक्कांसाठी लढण्यासाठी समर्पित केले आहे आणि निवडणुकीच्या निकालाची पर्वा न करता मी लढत राहीन, असा विश्वास prakash ambedkar यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशाला खचून न राहता पुन्हा लढण्याचा विश्वास हा prakash ambedkar यांनी या पोस्टद्वारे सांगितला आहे. लोकसभा निवडणुकीत आलेल्या या अपयशातून नेमकं prakash ambedkar हे कोणती शिकवण घेऊन पुढे त्यांचा कोणता फॅक्टर वापरतात आणि वंचितला कशा पद्धतीने पुढे आणतात हे येणाऱ्या काळात सर्वांनाच कळेल. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.